आणि सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. मनसेच्या मुंबई शहर अध्यक्षपदी संदीप देशपांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संदीप देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली 3 उपाध्यक्ष असणार आहेत. मुंबई विभाग अध्यक्षांवर नितीन सरदेसाईंचं नियंत्रण असणार आहे, तर अमित ठाकरे यांच्याकडे शाखा अध्यक्षांची जबाबदारी असणार असल्याची माहिती मिळते आहे. मनसेच्या मुंबईतील बैठकीत निर्णय झालेला आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेमध्ये आता बदल करण्यात आलेले आहेत. मनसेच्या पक्ष संघटनेत बदल करण्यात आलेले आहेत आणि महत्त्वाची जबाबदारी जी मुंबई शहर अध्यक्षपदी संदीप देशपांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संदीप देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली 3 उपाध्यक्ष असणार आहेत, तर मुंबई विभाग अध्यक्षांवर सुद्धा नितीन सरदेसाईंचं नियंत्रण असणार असल्याची माहिती मिळतेय. तर अमित ठाकरे यांच्याकडे शाखा अध्यक्षांची जबाबदारी असणार आहे. तर मनसेच्या मुंबईतील बैठकीत हा निर्णय झालेला आहे. मनसेची मुंबईत बैठक पार पडलेली आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला महत्त्व प्राप्त झालं होतं आणि या महत्त्वाच्या बैठकीत पक्ष संघटनेत बदल करण्यात आलेले आहेत. तर विधानसभा निवडणुकीनंतर आता मनसे जोमात तयारीला लागलेली आहे. विधानसभेत मनसेचा दारुण पराभव झाला होता आणि त्यानंतर Raj Thackeray हे सक्रिय झालेले पाहायला मिळालेले आहेत. मुंबईवर सध्या मनसेचं लक्ष आहे. मनसेच्या मुंबई शहर अध्यक्षपदी संदीप देशपांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संदीप देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली 3 उपाध्यक्ष असणार आहेत, तर मुंबई विभाग अध्यक्षांवर नितीन सरदेसाई यांचं नियंत्रण असणार आहे. तर अमित ठाकरे यांच्याकडे शाखा अध्यक्षांची जबाबदारी देण्यात आलेली आहे.
मुंबईमध्ये नव्याने काही पदरचना आम्ही केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदाच मुंबईला शहर अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्ष, आतापर्यंत पक्षामध्ये फक्त विभाग अध्यक्ष हे पद होतं, तर याच्यावरती एक शहर अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्ष, उपशहर अध्यक्ष 3 आणि विभाग शहर अध्यक्ष 1, त्याच्यामुळे संदीप देशपांडे यांचं शहर अध्यक्ष पदासाठी म्हणून मी नाव घोषित केलं. आता कुलाबा ते माहीम आणि कुलाबा ते शीव सायन या विभागाची जबाबदारी यशवंत किल्लेदार यांच्याकडे देण्यात आली आहे. तसंच एक केंद्रीय समिती म्हणून आम्ही नेमली आहे, जी या प्रत्येक घटकाकडे बारकाईने लक्ष ठेवेल आणि त्यांच्याशी संवाद साधेल. आणि याच्यासाठी म्हणून मी पक्षाच्या नेत्यांची, बाळा नांदगावकर आहेत त्यांच्याकडे गटाध्यक्षांची जबाबदारी दिली आहे, त्याच्यानंतर नितीन सरदेसाई आहेत त्यांच्याकडे विभागाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे, अमित ठाकरे आहेत त्यांच्याकडे शाखाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. म्हणजे बरेच लोक आहेत त्याच्यामध्ये यादीमध्ये. मी तुम्हाला वरवरची फक्त सांगतोय, जसं अविनाश अभ्यंकर आहेत, आमचे संजय चित्रे आहेत, शिरीष सावंत आहेत, असे बरेचसे. तसंच ठाण्याचं केलेलं आहे. ठाण्यामध्ये देखील केंद्रीय समिती केलेली आहे, ज्याच्यामध्ये अविनाश जाधव एक गोष्ट बघतील, अभिजित पानसे एक गोष्ट बघतील, राजू पाटील एक गोष्ट बघतील, आमचे बाकीची इतर जे आमचे सर्व लोक आहेत हे वेगवेगळ्या विंग्स, तिथे गजानन काळे एक बघतील. तर या प्रकारे म्हणजे या बाजूनेही पक्ष बांधला जाईल आणि या बाजूनेही पक्ष बांधला जाईल, या दृष्टिकोनातून ही रचना करण्यात आली आहे.
तर निश्चितच महत्त्वाची जबाबदारी आहे आणि मला असं वाटतं माझ्यासाठी ही खूप मोठी जबाबदारी, खूप मोठा विश्वास सन्माननीय राजसाहेबांनी टाकलेला आहे. खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 19 वर्षाच्या इतिहासात आतापर्यंत मुंबई शहराध्यक्ष कधीच नव्हता, त्यामुळे ही जबाबदारी टाकली आहे. पण निश्चितपणे आजच्या क्षणापासून आमचं सर्वात पहिलं काम असेल तर ते मनसे मुंबई मिशन महापालिकाच असेल आणि त्या दृष्टीने आम्ही सगळेजण काम करतो.